नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की आता अर्जुन त्या मुलाला घेऊन चिठ्ठ्या लिहायला लिहायला बसलेला असतो. अर्जुन आता त्या मुलाला तेथील जोडप्यांचे नावं विचारतो. तो मुलगा आता त्यांची नावे सांगत असतो. तर अर्जुन ते नाव घेऊन आता चिठ्ठीवरती फक्त अर्जुन आणि सायली हेच लिहित असतो. असे आता विचारून अर्जुनने आता सगळ्या चिठ्ठ्या अर्जुन आणि सायली यांच्याच नावाच्या बनवलेल्या असतात. आणि शेवटची चिठ्ठी आता अर्जुन ती त्याच्या आणि सायलीच्या नावाची लिहितो आणि पटकन आता अर्जुन सायलीकडे बघतो तर समोरच सायली ही कुसुमसोबत बोलत असते. त्यानंतर तो मुलगा आता चिठ्ठ्या घेऊन सगळ्या चाळीतील लोकांसमोर येतो आणि म्हणतो की सगळ्या चिठ्ठ्या झाल्या बरं का लिहून. पटकन आता सगळेजण जमा होतात तर समोर आता स्टूल ठेवून त्यावरती त्या चिठ्ठ्या ठेवलेल्या असतात. आणि आता चैतन्य हा अर्जुनला खुणावतो तर अर्जुन सगळं काही परफेक्ट झाल्याचे चैतन्याला खुणावतो. सायली आता अर्जुन आणि चैतन्यकडे बघते. त्यानंतर आता अर्जुनने बघू लागता सायली ही खाली मान घालते. तेवढ्यात आता पटकन सगळेजण म्हणतात की आता चिठ्ठी कोण काढणार आहे. कुसुम हसतच म्हणते की मागच्या वेळेस हा मान सायलीला मिळाला होता बरं का. तेव्हा रागाने मधुभाऊ कुसुमकडे बघतात तर कुसुम म्हणते की मी फक्त सांगितलं मधुभाऊ. तेव्हा आता अर्जुन म्हणतो की फंटॅस्टिक, आणि त्यामुळेच आता हा मान सायलींच्या वडिलांना म्हणजे आपण मधुभाऊला देऊयात. तेव्हा आता सगळेजण होकार देतात तर मधुभाऊ रागाने आता अर्जुनकडे बघतात. पटकन आता स्टूल हा सगळेजण मधुभाऊ समोर ठेवतात आणि त्या चिठ्ठ्यासुद्धा आता मधुभाऊ समोर असतात. तर मधुभाऊ इकडे तिकडे बघू लागतात. तेव्हा काकू म्हणते की अहो मधुभाऊ, विचार काय करताय, काढा ना एक चिठ्ठी. सगळेजण आता मधुभाऊला चिठ्ठी काढायला सांगतात. मधुभाऊ रागाने आता चिठ्ठी घेतात आणि ती चिठ्ठी उलगडतात तर त्यामध्ये अर्जुन आणि सायलीचं नाव बघून आता मधुभाऊला आणखीनच धक्का बसलेला असतो. मधुभाऊ आता इकडे तिकडे बघू लागताच आता लोक म्हणतात की ओ मधुभाऊ, कोणाच्या नावाची चिठ्ठी निघली? तेव्हा आता मधुभाऊ पुन्हा इकडे तिकडे बघू लागतात. सायली म्हणते की सांगा ना मधुभाऊ, कोणाचं नाव आहे? अर्जुनही म्हणतो की मधुभाऊ वाचा ना नाव. आणि आता शेजारचा माणूस म्हणतो की द्या इकडे मधुभाऊ चिठ्ठी, मीच वाचून दाखवतो. आणि ती चिठ्ठी आता घेऊन तो माणूस म्हणतो की या वर्षी आता या स्पर्धेचा मान मिळाला अर्जुन सुभेदारांना आणि सायलीला. तेव्हा ते ऐकून सगळेजण खूप खुश झालेले असतात आणि अर्जुन सायलीकडे बघत सगळेजण टाळ्या वाजवतात. आणि आता सगळेजण हसून टाळ्या वाजवत असतानाच अर्जुन चैतन्याला खुणावतो आणि तो स्टूल आणि त्या सगळ्या चिठ्ठ्या पाठीमागे घेऊन जायला सांगतो. पटकन चैतन्य तो स्टूल उचलतो आणि त्या चिठ्ठ्या आता बाकीच्या सुद्धा तिथून घेऊन जातो. तर हसतच अर्जुन म्हणतो, मिसेस सायली चला होऊन जाऊ द्या आज कॉम्पिटिशन. तेव्हा आता अर्जुनने आता सायलीला होऊन जाऊ द्या कॉम्पिटिशन असे म्हणताच मधुभाऊला राग येऊन खाडकन मधुभाऊ उठून उभं राहतात आणि रागाने सायलीकडे बघून आता मधुभाऊ आतमध्ये निघून जातात.
पटकन आता अर्जुन आणि कुसुमकडे बघत सायली ही आता खुणावतच आतमध्ये जाते आणि मधुभाऊला म्हणते की का हो मधुभाऊ, तुम्ही असे अचानक आतमध्ये का निघून आलात? बाहेर सगळेजण तुमची वाट बघतायत. तेव्हा आता मधुभाऊ म्हणतात, कशाला? तुम्ही बाहेर हा जो गोंधळ घातला ना तो मला बघायचाच नाही आहे. तेव्हा आता सायली म्हणते की अहो मधुभाऊ, असं काय करता, हा एक खेळ आहे. तेव्हा आता मधुभाऊ म्हणतात की हा खेळ नाही, पोरखेळ आहे, पोरखेळ, आणि मला तो बघायचाच नाही. सायली म्हणते की मधुभाऊ काय करताय हो असं? सायली म्हणते की मधुभाऊ, आमचे नावं निघाली तेव्हा आम्हाला ही स्पर्धा खेळावीच लागेल, अख्ख्या वस्तीचा आणि चाळीचा प्रश्न आहे, असं काय करताय, लोक किती नाराज होतील असे म्हणत सायली आता मधुभाऊला समजावू लागते. सायली म्हणते की मधुभाऊ, तुम्ही आमच्यावर लक्ष ठेवा आणि मग तुम्हाला समजेल मी त्यांच्यासोबत एक शब्दही बोलत नाही आणि स्पर्धा खेळून झाल्यानंतर मी लगेच बाजूला होईन असे आता सायली मधुभाऊला सांगते. तेव्हा आता सायली म्हणते की चला ना मधुभाऊ, तर मधुभाऊ काही बोलायला तयारच नसतात. तेव्हा विचार करून सायली म्हणते की ठीक आहे मधुभाऊ, पण मला मग आता बाहेर जाऊन ही स्पर्धा खेळावीच लागेल. माफ करा मधुभाऊ, पण या जा चाळीची ना ही खूप जुनी प्रथा आहे आणि ती प्रथा अशी मोडून नाही चालणार आणि ही प- खूप वर्षापासून चालत आलेली प्र प्रथा माझ्यापासून मोडलेली मला नाही चालणार असे आता सायली मधुभाऊला सांगते. तेव्हा आता सायली म्हणते की मधुभाऊ, आपल्याला सुद्धा हा मान आता कुसुमताईमुळेच मिळाला आहे आणि कुसुमताईचं मान खाली घालायची नाही आहे मला, तेव्हा मी जाते असे म्हणत आता मधुभाऊंकडे बघत सायली ही बाहेर जाते. अर्जुन आणि सगळेजण आता सायलीला बघतात, तर अर्जुन सायलीला खुणावतो. तेव्हा सायली मधुभाऊ आली नसल्याचे आता अर्जुनला खुणावते. तेव्हा आता अर्जुनला सुद्धा वाईट वाटलेलं असतं आणि सगळेजण विचार करून गप्प असतात. तेव्हा काकू म्हणते की आता सायली पतंग उडवणार म्हणजे तिच्या बाबांनी ते असायलाच हवंय ना, पण ते येत नाही, मग आता काय करायचं? पुन्हा आता सगळेजण विचारात पडतात. तर आता तो माणूस म्हणतो की पण त्यांना झालंय तरी काय, ती असे रागाने आतमध्ये का निघून गेली? तेवढ्यात मधुभाऊ बाहेर येत म्हणतात की काही झालेलं नाही आहे आणि मी आलोय. तेव्हा आता सगळेजण मधुभाऊकडे बघतात. मधुभाऊ खुर्चीवर बसत म्हणतात की माझं थोडं काम होतं म्हणून आतमध्ये गेलो होतो, पण आता मी इथेच बसणार आहे, तुम्हाला जे खेळ खेळायचे ना ते खेळा असे आता सायलीकडे बघत मधुभाऊ बोलतात. तेव्हा आता लगेचच सायलीची तारीफ करत आता कुसुम म्हणते की आमची सायली ना एकच नंबर पतंग उडवते. तेवढ्यात आता चैतन्य म्हणतो की आमचा अर्जुन सुद्धा यात कमी नाही बरं का. तर आता अर्जुन त्याची कॉलर टाईट करतो. ते चैतन्य म्हणतो की आता खूप टफ फाईट होणार आहे. तेव्हा आता अर्जुन म्हणतो की हो, टफ फाईट. पटकन चैतन्य आता अर्जुन सायलीला ऑल the best करतो. तर सगळेजण आता अर्जुन सायलीच्या नावाने ओरडू लागतात आणि इकडे आता पटकन सायली तिचा पतंग घेऊन आता हवेमध्ये उडवते. इकडे आता अर्जुन त्याच्या पतंगाचा माजाच बांधत असतो.
तेवढ्यात आता तो माणूस म्हणतो की अहो अर्जुन सुभेदार, तुमचा अजून मांजाच बांधून होत नाहीये, सायलीचा पतंग बघा कुठे उडतोय. सगळेजण वर बघू लागतात तर सायलीचा पतंग उंचच उंच गेलेला असतो. अर्जुन म्हणतो की काका उडू द्या, अजून तर मी सुरुवातच नाही केली आणि बघा आगे आगे क्या होत आहे. तेवढ्या सायली म्हणते की काका हे फक्त बोलतच राहणार आहेत का पतंग सुद्धा उडवणार आहेत? तेव्हा अर्जुन आता सायलीकडे बघतो आणि लगेचच आता अर्जुनच्या हातातून आता दोर घेऊन चैतन्य हा आता पतंग उडवायला सावध होतो. तर एक माणूस आता पतंग वर सोडतो तर अर्जुन पटकन आता सायलीची ती ओढणी आपल्या हातात घेतो आणि प्रेमाने आता अर्जुन सायलीकडे बघू लागतो. तेव्हा आपली ओढणी अर्जुनकडे आल्याचे आता बघता सायली खूप खुश झालेली असते. प्रेमाने अर्जुन ती ओढणी आपल्या गळ्यात टाकतो. तर ज्यावेळेस बसमधून आपण कोल्हापूरला जात होतो त्यावेळेस आपली ओढणी कशी पडली आणि ती अर्जुनला कशी मिळाली हे आता सायलीला सगळं काही आठवतं आणि सायली खुश झालेली असते. प्रेमाने सायली आता अर्जुनकडे बघत हसतच आता पतंग उडू लागते आणि पटकन आता पतंगाची जोड दोरी अर्जुन आपल्या हातात घेतो आणि पतंग उंचच उंच जातो. तेव्हा सगळेजण आता सायली आणि अर्जुनचे पतंग बघत असतात आणि लगेच आता घोषणाबाजी सुरू करतात, जिंकून जिंकून कोण जिंकणार, तर सगळेजण अर्जुनचे नाव घेतात आणि इकडे बायका सुद्धा आता सायलीचं नाव घेत असतात. तर तिकडे सगळे पुरुष मंडळी अर्जुनचे आणि आता अर्जुन सायली दोघेही प्रेमाने एकमेकांकडे बघत पतंग वर खाली करत असतात. तर सायली ही हसतच अर्जुनला खुणावत असते आणि दोघेही आता एकमेकांच्या जवळ पतंग आणण्याचा प्रयत्न करू करत असतात. आणि आता अर्जुन हा प्रेमाने सायलीकडे बघून सायलीच्या आठवणीत आणि सायलीच्या प्रेमात हरून गेलेला असतो. पण त्याच वेळेस अर्जुनचा पतंग हळूहळू खाली आलेला असतो. पटकन आता चैतन्य अर्जुनला भानावर आणतो तर अर्जुन पुन्हा दोर वर खाली करत पुन्हा आता त्याचा पतंग वर नेतो. तर आता सायलीची सुद्धा तीच अवस्था झालेली असते आणि सायली ही एकटक नजरेने अर्जुनकडे बघू लागते. तर त्याच वेळेस आता सायलीचा पतंग देखील खाली येऊ लागतो आणि तेवढ्यात आता कुसुम ही सायलीला भानावर आणते आणि आता सायली पुन्हा तिचा पतंग आता अर्जुनच्या एकदम जवळ आणते. तर आता सगळेजण पुन्हा आता दोघे दोन्हीही पतंगाची मजा बघू लागतात. इकडे आता कुसुम म्हणते की सायली अगं पतंग बघ खाली येतोय. तर पुन्हा आता सायली तिचा पतंग वर नेऊ लागते. तर आता सगळेजण ती मजा बघत असतात आणि आता सायलीचा पतंग अर्जुन शेजारी येताच अर्जुन आता त्या पतंगाचा दोर कापतो आणि लगेच सायलीचा पतंग खाली पडतो. तर आता सगळेजण अर्जुनच्या नावाने आता जयघोष करू लागतात. आणि त्यानंतर आता पतंगाची स्पर्धा संपल्यानंतर सायली ही किचनमध्ये येते आणि प्रेमाने आता लाडू आणि वड्या ही सायलीने बनवलेल्या असतात. तेव्हा आता कुसुम म्हणते की या वड्या सायली तू अख्ख्या चाळीला वाटणार आहे का? तेव्हा आता सायली म्हणते की या वड्या मी फक्त माझ्या घरच्यांसाठी बनवल्यात आणि प्रेमाने त्या वड्या सायली ही अर्जुनला देते.
तेव्हा आता अर्जुन प्रेमाने त्या सगळ्या वड्या घेऊन आता सुभेदारांच्या घरी येतो आणि प्रत्येकाला तिळगुळ घ्या, गोड गोड बोला असे करत त्या वड्या आता सगळ्यांना देतो. प्रेमाने पूर्णाजी आता त्या वड्या खाते आणि म्हणते की कल्पना, या वड्या तू बनवल्यात का? तेव्हा आता कल्पना म्हणते की नाही पूर्णाजी, मी तर या वड्या बनवलेल्याच नाही आहेत. तेवढे आता अर्जुन म्हणतो की या वड्या कुणीच बनवलेल्या नाहीत, या वड्या तर माझ्या बायकोने बनवल्या आहेत. तेव्हा आता ते ऐकून सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो आणि सायलीच्या हातची चव आता सगळ्यांना समजलेली असते आणि तिळाच्या वड्या बनवून आता सायलीने सगळ्यांना तिळगुळ घ्या, गोड गोड बोला असे आता संकेत देऊन सांगितलेले असते. आणि आता सायलीच्या हातची चव आणि सायलीने दिलेल्या प्रेमाच्या वड्या खाऊन तिळगुळ घ्या, गोड गोड बोला असे करत सायलीने सुद्धा आता सगळ्यांना खुश केलेले असते. तेव्हा आता पुन्हा आता सायलीचा राग आणि सगळे सायलीवरचे गैरसमज दूर होऊन अर्जुन हा सायलीला कसे आता सुभेदारांच्या घरी घेऊन येणार, तर पूर्णाजी कसा सायलीचा स्वीकार करणार हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.